ती बुद्धी सात्विक राहते आणि तेज राहते. सातत्याने याला नकारात्मक विचार याच्या कानावर येऊ नयेत. बुद्धीनं त्याच्यामध्ये आपल्या घरातले छोट्या छोट्या क्षुल्लक कारणानं घडलेले अकारण काही घटना मनाला लागून जाऊ नयेत आणि त्याचं चिंता करत बसू नये. कारण सध्या आपल्याला चिंतनाची गरज आहे. चिंता केल्यानं आपला रोग वाढतो, आपलं शरीर नष्ट होतंय, आपलं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. आपलं आयुष्य वाढवण्याच्या ऐवजी आपण घटत जातो, आयुष्य कमी होतंय. आणि चिंतन जर वाढलं, आपलं चिंतन जर या ठिकाणी करत राहिलो तर आपलं आयुष्य या ठिकाणी वाढत जाते, आयुष्य वाढते, शरीर निरोगी राहतं, बुद्धी तंदुरुस्त राहते, चेहऱ्यावर तेज राहते, शरीरात तेज राहते. अनुभव घेऊन बघा. त्यासाठी मात्र तशा प्रकारचं पौष्टिक वातावरण त्याला मिळणं गरजेचं आहे. आता कुटुंबामध्ये अशा प्रकारचं वातावरण राहत नाही. शेवटी घर म्हणलं, संसार म्हणला की भांड्याला भांड आलंच. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटका मंग मिळते भाकर. बहिणाबाईंनी त्यांच्या अनुभूतीतून या ठिकाणी संसारात चालत असणाऱ्या घडामोडीचं रहस्य याच्यातून मांडलं. संसार कसा आहे, संसार. आणि ज्या घरामध्ये भांड्याला भांड लागत नाही त्या संसाराची मजा बी नाही बरं, आनंदही नाही. काही काही भांडणातही आनंद असतो, जसं पती पत्नीच्या, आहे की नाही? जरी पती पत्नीमध्ये भांडण जरी झाले तरी कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या विषयानं या ठिकाणी समजूतदारपणा येतो आणि गोडवा निर्माण होतो आणि ते भांडण या ठिकाणी झालेलं तिरस्कारात न जाता या ठिकाणी प्रेमात परिवर्तित होतं. सांगायचा सारांश या ठिकाणी एवढाच आहे की या जीवाला चिंतनाची ओढ, चिंतनाची गोडी लागली पाहिजे आणि तो विवेक, तो विचार जागृत करण्यासाठीच या ठिकाणी हा परमार्थ आहे. आपल्याला आपल्या घडत असणाऱ्या कर्माला परमार्थाची जोड द्यायची आहे. परमार्थाची जोड दिल्याशिवाय आपल्याला जी अवस्था प्राप्त करून घ्यायची आहे, भक्त ही अवस्था, ती सहजासहजी प्राप्त होत नाही. आपण पूजापाठ करतो, आपल्याला वाटतं आपण लई मोठे महादेवाचे, अमरेश्वराचे भक्त झालो, आपण स्वतःला भक्त म्हणतो, पण खऱ्या अर्थानं तात्विक दृष्टिकोनातून आपल्याला भक्त ही अवस्था आलेली नाही.